संपूर्ण देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात पुन्हा एकदा वाढ होणार, कापसाच्या बाजारभावात तेजी येणार. काय कारण आहे, कधीपासून कापसाचे बाजारभाव वाढतील, सद्यस्थितीला ताजे कापसाचे बाजारभाव काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मात्र सगळ्यांनी पूर्ण बघा. 5 मिनिटाचा आहे पण सगळी महत्त्वाची माहिती कव्हर केलेली आहे. एकदा मित्रांनो खानदेशातील स्थिती बघूया, नंतर कापूस भाव, नंतर कापूस भाव पुढे कधी वाढणार याची माहिती. खानदेशात कापूस वेचणी मजुरी दर स्थिर, टंचाई कायम. शेतकरी मित्रांनो, खानदेशात सद्यस्थितीला अवस्था अशी आहे की खानदेशात दिवाळी सण तोंडावर असतानाच कापूस वेचणीची लगबग सुरू आहे. मजुरी दर 200 रुपये रोज व 6 ते 7 रुपये प्रति किलो असे स्थिर असून मजूर टंचाई मात्र कायम आहे. सततच्या पावसाने कापूस पिकाची हानी झाली आहे. दिवाळीपूर्वी वेचणी करून घेण्याची लगबग शेतकरी करीत आहे. कापसाचे दर यंदाही अस्थिर आहे, यामुळे शेतकऱ्यात नाराजी आहे. मागील हंगामातही दर कमी होते. मागील वेळेस सरासरी 6,500 रुपये प्रति क्विंटलचा दर शेतकऱ्यांना मिळाला. यंदाही अशी स्थिती आहे, परंतु मजुरी दर 2021 मध्ये दुप्पट झाले, ते दर तसेच आहे. कारण 2021 मध्ये काही किंवा मोजक्या शेतकऱ्यांना 8 ते 8,500 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला होता. पुढेही कापूस दर वाढतील, दर 9 ते 10,000 रुपये असे मिळतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. यातच कापसाला चांगले दर असल्याचे हेरत मजुरांनी दरासाठी शेतकऱ्याची कोंडी केली व मजुरी दर वाढवून घेतले. 2021 मध्ये कापूस वेचणीचे दर दुप्पट झाले. 1 किलो कापूस वेचणीसाठी 6 ते 7 रुपये द्यावा लागत होते. अशी स्थिती आताही आहे. मजूर आणण्याची धावपळ, मजूर टंचाई मात्र कायम आहे. गावात मजूर संख्या कमी आहे, यामुळे अनेक कापूस उत्पादक नजीकच्या मोठ्या गावातून मजूर आणत आहे. यात मजुरांची वाहनातून ने आण करावी लागते. यासाठीचे वाहतुकीचे भाडे शेतकऱ्यांना द्यावे लागत आहे. एका वेळी अनेक शेतकऱ्यांना शेतात कापूस वेचणीवर आला आहे. आता दिवाळी आहे, सणामध्ये कामकाज बंद ठेवण्याची सुद्धा वेळ आली आहे. रोज किंवा प्रति किलोनुसार वेचणीचे गणित. कापूस वेचणीसाठी सध्या 6 ते 7 रुपये किलो चे दर आहे. तर जेथे कापूस वेचणीला कमी आहे किंवा थोडे कमी उमलले आहे तेथे मजूर 200 रुपये रोज अशी मजुरी घेत आहेत. सकाळी 8 ते दुपारी 2:30 या कालावधीत कापूस वेचणीसाठी ही मजुरी आहे. आता कापूस भाव सांगतो, त्यानंतर पुढे कापसाचे गणित आहे. मित्रांनो एकदा तेलंगणाचे भाव, कापूस मध्यम संगत या ठिकाणी 7200, त्याचबरोबर कापूस RCH या ठिकाणी 7200चा भाव मिळाला. आंबोहर या ठिकाणी 7250, तर मलोट या ठिकाणी 7100 रुपयाचा भाव कापसाला तेलंगणामध्ये मिळताना सद्यस्थितीला दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील भाव आपण बघूया राज्यातले आपल्या. तर देऊळगाव राजा या ठिकाणी कापसाला सद्यस्थितीला 6700 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. तर हायब्रिड कापसाला देऊळगाव राजाला 7300 रुपयापर्यंत भाव आहे. तर मानवत या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7400 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, काही पुढील बाजार समित्या, जिंतूर येथे कापसाला सध्या 7370चा भाव जास्तीत जास्त मिळताना बघायला मिळत आहे. तर बीड या ठिकाणी 7250चा भाव चालू आहे. त्यानंतर सोनपेठ या ठिकाणी 7350 रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव कापसाला मिळताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, गुजरातचे सुद्धा काही भाव आपण बघूया. गुजरातमध्ये मित्रांनो, सौदंटी या ठिकाणी 7975 म्हणजे जवळपास 8000त कापसाला भाव मिळताना दिसत आहे. कापूस मध्यम धाग्यासाठी बेल होंगल या ठिकाणी 8075पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. तर कापूस मध्यम धारवाड या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 8025 रुपयापर्यंत भाव आपल्याला बघायला मिळत आहे. हुबळी या ठिकाणी 8050पर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. कापूस मध्यम बेलारी या ठिकाणी 8125 रुपये जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. तर कापूस मध्यम धाग्यासाठी सवानूर या ठिकाणी 7950 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कलेडिया या ठिकाणी मित्रांनो 7100 रुपयापर्यंत कापसाला भाव आहे. तर कापूस मध्यम धाग्यासाठी कलेडिया या ठिकाणी 7100 आहे. तर कापूस शंकर 6 बी 30 mm फाईन बोडेली या ठिकाणी 6931पर्यंत भाव आहे. तर जंबूसर या ठिकाणी कापूस मध्यम धाग्यासाठी 6000चा भाव मिळताना दिसत आहे. तर कावी या ठिकाणी कापूस मध्यम धाग्यासाठी 6200 रुपये हा जास्तीत जास्त भाव बघायला मिळत आहे. मित्रांनो, सद्यस्थितीला कापसाचे दर कमी आहे, परंतु चिंता नसावी. दिवाळीनंतर कापसाच्या बाजारभावात पुन्हा एकदा तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. कारण सद्यस्थितीला शेतकऱ्यांकडे असलेला नवीन माल ओला म्हणून त्या ठिकाणी व्यापारी कमी दराने खरेदी करीत आहे. त्याचबरोबर 15 ऑक्टोबरनंतर उर्वरित सर्वच बाजार समित्यासुद्धा देखील सुरू होईल. निश्चितच दिवाळीनंतर कापसाचे बाजारभाव वाढतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.